सर, तुमचा परिचय?
आकाश शिरसाट, सम्राट अशोक सेना अध्यक्ष.
महाबोधी विहार मुक्त करा याबद्दल तुमचे काय मत आहे?
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमानाने संपूर्ण महाराष्ट्रभर हा लढा पेटलेला आहे. या मागणीसाठी आज महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे या मागणीसाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले की जो 1949चा टेम्पल ॲक्ट या भारतात लागू केला, बिहार राज्यामध्ये महाबोधी महाविहार आहे, त्या महाबोधी महाविहारासाठी 1949 टेम्पल ॲक्ट त्या ठिकाणी लागू केलेला आहे. परंतु पूर्वीचे जे कायदे आर्टिकल 13मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची निर्मिती करत असताना आर्टिकल 13मध्ये स्पष्ट आदेश दिलेला आहे की 1950 पूर्वीचे जे कायदे होते ते आता इथून रद्द होतील. मग 1950च्या हा पूर्वीचा कायदा या ठिकाणी कसा काय लागू केला, हा आमचा एक या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला आमचा सवाल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या महाबोधी महाविहारात या ठिकाणी ब्राह्मणांनी जो कब्जा मारून बसलेला आहे, त्या ठिकाणी नऊची बावडी निर्माण झालेली आहे, तर ते परिपूर्ण फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्या जवळ ते महाबोधी महाविहार असलं पाहिजे. या मागणीसाठी सुद्धा अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षू यांचं आंदोलन महाबोधी महाविहार या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले होते आणि महाबोधी महाविहाराची निर्मिती सम्राट अशोकांनी 4,750 वर्षापूर्वी केली होती आणि तिथूनच जगभर भगवान बुद्धाचा प्रचार प्रसार करण्याचं काम सम्राट अशोकांनी केलं होतं.
धन्यवाद सर, thank you.
Jai.
Jai Bhim.